Deoni panchayat समिती परिसरात पिसाळलेल्या लांडग्याचा धुमाकूळ, सहा जणांवर जीवघेणा हल्ला तर दोघांना लातूरला हलवले. dewani पंचायत समितीच्या परिसरात एकतीस ऑक्टोबर रोजी पिसाळलेल्या लांडग्याने सहा जणांवर जीवघेणा हल्ला चढविला. या हल्ल्यात तीन वर्षाची चिमुकलीही मुलगी जखमी झाली आहे. गंभीर जखमी झालेल्या व्यक्तींना उदगीर येथील सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र जखमीची परिस्थिती पाहून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी लातूर येथे पाठवले आहे. लांडग्याच्या हल्ल्यात इनाया इस्माईल मल्लेवाले वय तीन वर्ष मुलगी, फैजान फिरोज येरोळे वय नऊ वर्ष मुलगा, आसमा फैनोनिसा काजी वय पंचवीस वर्ष, युनिस सरदार मिर्झा वय पंचावन्न वर्ष, चन्नय्या अप्पा भद्रशेट्टे वय पंचावन्न वर्ष, गोविंद माणिकराव म्हेत्रे वय पंचावन्न वर्ष हे जखमी झाले आहेत.
हा नमस्कार, मी मिर्झा युनुस dewani, राहणार dewani. पंचायत समितीमध्ये आपलं कॅन्टीन आहे. काय बाहेर काही जणाला कुत्रा चावत होतं. कुत्रा आहे का कोल्हा आहे का लांडगा आहे काही समजत नाही, हे समजत नाही. परंतु मी बाहेर येऊन बघितले असता तो माझ्यावरसुद्धा अटॅक केलेला आहे. माझ्यावर अटॅक करून नंतर मला दोन तीन वेळा चावला. मग त्याच्यानंतर पूर्ण त्यांना गावात शिरलेला आहे. गावात शिरून कमीत कमी एक पंधरा ते वीस जणाला हे चाव चावा केलेला आहे.
मी गोविंद माणिक म्हेत्रे, राहणार dewani. शेतात काम करताना ते फि फिसाळा लांडगा येऊन चावलं आहे अंगावर, डोळ्याला डोळ्यावर चावलं आहे.